नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठीची वेळ आता संपलेली आहे आणि या निवडणुकीसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला या निवडणुकीचा निकाल हाती येणार आहे. त्यामुळे आज निवडणुकीतील उमेदवारांचं संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठीचा वेळ होता, आता ही वेळ संपलेली आहे. त्यामुळे आता यापुढे निवडणुकीची रणधुमाळी आणखीनच त्याची खुमारी चढत जाणार आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी प्रांजल कुलकर्णी आणि मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपण सुरुवातीला जाऊयात मोहसिन शेख यांच्याकडे. मोहसिन, सध्या मराठवाड्यातलं काय चित्र दिसतंय? आज 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत होती, ही मुदत उलटून गेलेली आहे. सध्या मराठवाड्यातलं काय चित्र आहे?
नक्कीच आज नगर परिषद आणि नगरपंचायतच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळे साहजिकच प्रत्येक मतदारसंघातील आमदार असतील किंवा खासदार असतील यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती आणि हे सगळे लोकप्रतिनिधी आज आपापल्या मतदारसंघात ठाण मांडून होते. प्रत्येक ठिकाणी मनधरणी जी आहे ती सुरू होती, कारण मग शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सगळ्याच पक्षांमध्ये जवळपास बंडखोरी आपल्याला पाहायला मिळालेली. एका वार्डातून दोन दोन पक्षाच्या लोकांनी, तीन तीन लोकांनी अर्ज भरले होते. काही लोकांना बी फॉर्म देण्यात आला होता, मात्र तरीही जे बंडखोर आहेत त्यांच्यामुळे आपल्या उमेदवाराला फटका बसू शकतो. ही सगळी पार्श्वभूमिका लक्षात घेता सगळेच लोकप्रतिनिधी असतील किंवा ज्येष्ठ नेते असतील ते मतदारसंघात ठाम मांडून बसले होते आणि या सगळ्या उमेदवारांचा घरी बोलून असतील किंवा त्यांच्या भेट्यागाठी घेऊन आपण उमेदवारी अर्ज मागे घ्या अशा विनवण्या ज्या आहेत तर सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. आता 3 वाजता ज्या बातम्या समोर येत आहेत, अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे देखील घेण्यात आलेले आहे, मात्र काही ठिकाणी अजूनही बंडखोरी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महत्वाच्या नेत्यांचे नातेवाईक जिथे उभे आहे त्या ठिकाणी देखील आपला जो घराचा मेंबर आहे तो या निवडणुकीत जिंकून येण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि त्याच्या विरोधात जी लोक उभा आहेत त्यांनाच अर्ज त्यांचा मागे घेण्यात येईल यासाठी देखील प्रयत्न सुरू होते. आणि आता काही मिनिटात ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत तर स्पष्ट होतील. कोणत्या नगर परिषदेमधून किती अर्ज मागे घेण्यात आले याची अधिकृत आकडेवारी आता थोड्या वेळात आपल्या हातात येईल. आपण जर बघितलं तर इकडे सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांचा मुलगा उभा आहे, ते वैजापूरमध्ये नगर परिषदेला बोलणारे आमदार आहे त्यांचा बंधू हे रिंगणात आहे. अशाच पद्धतीने मराठवाड्यात तिकडे दुराणी आहे ते त्यांचे पुत्र उभा आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी असे मोठ्या नेत्यांची मुलं असतील, सुना असतील हे रिंगणात आहे आणि पक्षामध्ये देखील बंडखोरी आहे. त्यामुळे एकंदरीत आजचा दिवस अत्यंत महत्वाचा होता आणि खरी आता निवडणुकीची सुरुवात उद्यापासून होणार आहे, कारण आज जवळपास कोणता उमेदवार कुठून रिंगणात आहे स्पष्ट झालेला आहे आणि खरी निवडणुकीचं रणधुमाळी उद्यापासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. विनोद,
अगदी मोहसिन, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता प्रांजलकडे जाऊयात. प्रांजल, उत्तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी आता बिनविरोध निवडणुकांचं जणू पेव फुटलं की काय अशी स्थिती आहे, कारण नयन कुंवर रावल असतील किंवा गिरीश महाजन यांच्या पत्नी असतील, बिनविरोध नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. पण असे कोणते सामने आहेत की ज्या सामन्यांमध्ये अजूनही चुरस कायम आहे आणि बंडखोरांनी मागे घेण्यास नकार दिलेला आपली उमेदवारी.
खरं म्हणजे आपण बघितलं तर 11 तारखेपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली होती. 17 तारखेला छाननीही झाल्यानंतर माघारीसाठी 4 दिवस होते आणि आजचा दिवस खरं तर अत्यंत महत्त्वाचा होता. आता आपण बघितलं तर 3 वाजून गेलेले आहेत, अर्ज माघारीची मुदतही संपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थाने खरं तर निवडणुकीचं चित्र हे स्पष्ट होणार आहे, निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू होणार आहे. खास करून आपण जर नाशिक जिल्ह्यातलं जर उदाहरण बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्येच ते अगदी माणिकराव कोकाटे असतील, छगन भुजबळ, सुहास कांदे असतील, अशा जे बडे नेते आहेत त्यांच्या प्रतिष्ठा या पणाला लागलेल्या आहेत. कारण कोणाचे समर्थक आहेत, कोणाचे नातेवाईक आहेत हे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपण जर आजची जर परिस्थिती बघितली, जी सध्याची लेटेस्ट अपडेट येते त्यानुसार आज माघारीचा दिवस होता आणि मनमाडमधून जे अपक्ष उमेदवार होते गणेश धात्रक यांनी नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार होते, त्यांनी माघारी घेतलेली आहेत. खरं तर मनमाडमध्ये ही मोठी घडामोड आहेत, कारण तिथे आता 2 ठाकरे हे आमने सामने असणार आहेत. इतर ठिकाणी जरी आपण बघितलं तर काही सदस्य असतील त्यांनी माघार घेतल्याचं समजतंय, मात्र अजूनही अधिकृत आकडेवारी जी आहे ती समोर आलेली नाही आहेत. मात्र एकंदरीतच जसं तुम्ही म्हणाला तसं की बिनविरोध खरं तर निवडणुका ज्या आहेत त्या समोर येत आहेत. आता 3 दिवसापूर्वीच नांदगावमध्ये देखील एक उमेदवार बिनविरोध झालेला होता, तिकडे राहुल असतील, यासोबतच कालच आपण बघितलं तर गिरीश महाजनांच्या पत्नी असतील साधना महाजन या सुद्धा बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुका खरं तर म्हणजे आता पुढे जिल्हा परिषद निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका होणार आहेत, त्या पार्श्वभूमीवरती या रंगीत तालीम म्हणून त्या या निवडणुकांकडे बघितलं जात आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा अनेक नेत्यांचे नातेवाईक असतील हे रिंगणामध्ये आहेत. आज आपण बघितलं तर एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये 11 नगर परिषद आहेत. या 11 नगर परिषदेमध्ये 6 ठिकाणी भाजप हे स्वबळावरती आहेत. कुठे भाजप शिवसेनेची युती झाली आहे तर कुठे राष्ट्रवादी भाजपची युती झालेली आहे. त्यामुळे महायुतीमध्येच म्हणजे वरिष्ठ नेते जरी सांगत असले की मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत, मात्र स्थानिक पातळीवर बघितलं तर अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण नाही तर थेट सामना जो आहे तो बघायला मिळणार आहेत. अनेक ठिकाणी तर अभद्र युती देखील झालेली आहेत. जसं सटाणा असेल की 2 राष्ट्रवादी या एकत्र आलेल्या आहेत. येवल्यामध्ये छगन भुजबळांविरोधात सुहास कांदे यांनी खेळी खेळलेली आहेत आणि शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशी अनोखी.